फाल्गुन पौर्णिमेला शिवलिंगावरील हे उपाय. पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये 4:30 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत एक लोटा जल आणि त्यामध्ये 5 बेलपत्र आणि एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी कामना आहे ती कामना करून समर्पित करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी, निवेदन करावे, आमचे हे कार्य सफल व्हावे म्हणून. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस सूर्यास्त झाल्यानंतर एका ग्लासमध्ये गाईचे थोडेसे दूध ठेवावेत. आपल्याकडे चांदीचा ग्लास असेल तर चांदीच्या ग्लासमध्ये ठेवावेत किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये ठेवावेत, आपल्यासमोर ठेवावेत आणि ओम समसोमाय नमः मंत्राचा 11 वेळेस जप करावे आणि त्या दुधाने चंद्राला अर्घ द्यावे. अर्घ देताना खाली एखाद्या वृक्षाची कुंडी असावी किंवा तुळस असली तरीही चालते. त्यानंतर त्या मातीचा आपल्या माथ्यावर तिलक लावावे आणि नंतर घरामध्ये आपल्या आईचे चरण स्पर्श करावे, तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, आपले घराचे स्वप्न पूर्ण होईल, गाडीचे स्वप्नही पूर्ण होतील. होळीचे राख आहेत तिला उचलून घेऊन यावेत. कपड्याने तिला चांगल्या प्रकारे चाळून काढावीत. 3 ते 4 वेळेस चाळून काढल्यानंतर त्या भस्माला 12 वाजेपासून तर 1 वाजेच्या मध्ये भगवान शिवाला समर्पित करून दिले तर आणि तो भस्म उचलून त्यामध्ये तूप मिक्स करून मस्तकावर तिलक लावला जातो. तो व्यक्ती जिंदगीमध्ये कधी हरू शकत नाही, नेहमी विजय प्राप्त करत राहतो. त्या व्यक्तीची कधी हार होऊ शकत नाही. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे एक पान घेऊन त्यावर थोडेसे तांदूळ ठेवावेत आणि ते पान आपल्या हातावर ठेवून आपल्या डोळ्यांना त्याचे स्पर्श करून आपल्यावरून स्वतः उतरून त्याला दरवाजापाशी ठेवावेत. पौर्णिमेच्या रात्रभर ठेवावेत आणि दुसऱ्या दिवशी त्या तांदूळाचा वास घेऊन वाहत्या पाण्यात टाकून द्यावे. कितीही रोगाने ग्रस्त असेल, पिंपळाचे एक पान 52,000 ब्राह्मणाची साक्षी करतो. पिंपळाच्या वृक्षामध्ये स्वयं नारायणाचा वास असतो. तर 5 पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करत असते असे म्हटले जाते की म्हणून सकाळी आंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. माताला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे, तू आमच्या घरी ये म्हणून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे. 6 चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीत पडल्यावर तिला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींना ग्रहण करायचा आहे. याने घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात. नंबर 7, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. नंबर 8, पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर ओम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावर 7 कापुराच्या वड्या ठेवाव्यात आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे. तो नारळ घेऊन घरातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कर्पूर होम करत असताना मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. नंबर 9, पौर्णिमा वर्षामध्ये एकूण 12 असतात. जर आपण 12ही पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली आणि पाठाचे पठण जर केले तर आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा सदैव टिकून राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही खीर बनवू शकता किंवा शिराही बनवू शकता. तिला तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. नंबर 10, आईने मुलांसाठी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी आईने देवाची पूजा करावी. विशेषतः श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. नंबर 11, फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. ह्यामुळे मुलांच्या जीवनात समृद्धी येते. ह्या दिवशी मुलांसाठी काही शुभ वस्तू दान कराव्यात, जसे की वस्त्र, मिठाई किंवा फळे. मुलांच्या सुखी आणि समृद्धी भविष्यासाठी देवांना प्रार्थना करा. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि घरातच पवित्र पाण्याने स्नान करणे शुभ मानले जाते. संध्याकाळी घरामध्ये दिवा लावावा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
नंबर 12, पौर्णिमेच्या रात्री घरामध्ये महालक्ष्मी सोबत विष्णूची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून केली तर जास्त योग्य फळ मिळतात. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीचा तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. नंबर 16, जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर आनंदपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध नाही ठेवायला पाहिजे. नंबर 17, प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री 15 ते 20 मिनिटं चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत वाढते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. नंबर 18, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वास्तिक काढायला पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.